ज्या कुंभमेळ्याची चर्चा मोनालिसावरनं चालू होती किंवा I I T बाबामुळे चालू होती, त्याच कुंभमेळ्याची चर्चा आता चेंगराचेंगरीमुळे देखील सुरू झाली आहे. त्या चेंगराचेंगरीमध्ये अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्याच्या जागी अचानक निर्माण झालेल्या गर्दीमुळे चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. येथील त्रिवेणी संगमाजवळ पवित्र स्नानाच्या जागी लोकांची गर्दी झाल्यामुळे अशी स्थिती निर्माण झाली आहे. काही लोक या ठिकाणी मृत्युमुखी देखील पडले असं एकंदरीत सूत्रांद्वारे सांगण्यात आलं. प्रयागराज येथील एका डॉक्टरांनी नाव न जाहीर करण्याच्या अटीवर या घटनेत किमान पाच लोक मृत्युमुखी पडल्याचं आणि अनेक लोक जखमी झाल्याचं सांगितलंय, अशी माहिती एफ एफ पी वृत्तसंस्थेने दिली आहे. आता नक्की लोक कशामुळे मृत्युमुखी पडली, त्यामागे नक्की काय कारण आहे, एकूण किती लोक मृत्युमुखी पडली याबद्दलची डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या भव्य दिव्य महाकुंभमेळा, आता या महाकुंभामध्ये गर्दी मर्यादेपेक्षा जास्त झाल्याने चेंगराचेंगरी व्हायला लागली. त्यामध्ये अनेक जणांना त्यांचा जीव गमवावा लागला अशी देखील माहिती माध्यमांच्यामुळे आता समोर येताना दिसत आहे. आज पहाटे तिथे दहा ते पंधरा रुग्णवाहिका दिसल्या, त्यावर लोकांना घेऊन जाण्याची लगबग घाई होताना दिसली. आता त्यामध्ये नक्की किती लोक मृत्युमुखी पडले हे अजूनही सांगता येत नाही. कोण मृत्युमुखी पडलं हेही अजून स्पष्ट नाही. मेळ्याच्या अधिकारी आकांक्षा राणा यांनी वार्ताहरांना असं सांगितलं की त्रिवेणी संगमाजवळ चेंगराचेंगरीसारखी स्थिती निर्माण झाली. काही बॅरियर्स तुटल्या गेले, काही लोक जखमी झाले आहेत. कोणाचीही स्थिती गंभीर नसून त्यांना योग्य ते उपचार देण्यात येत आहे. दिल्लीहून आलेले यात्रेकरू उमेश अग्रवाल घाटाजवळ त्यांनी पाहिलेलं दृश्य माध्यमांशी बोलताना सांगतात. ते म्हणतात, आम्ही गंगा घाटाकडे जात होतो, स्नानासाठी मोठी गर्दी झाली होती, लोक भराभर चालत होते. बॅरिकोडिंग जवळ काही लोक झोपलेले होते, त्यांच्या पायात भराभर चालणारे काही जण अडकले, त्यामुळे दोन तीन लोक खाली पडले. मागून जी गर्दी येत होती ते लोक मग एकावर एक पळत गेले आणि अशा पद्धतीनं तिथं चेंगराचेंगरी निर्माण झाली. प्रयागराजमध्ये तर बारा वर्षांनी हा कुंभमेळा भरत असतो. तिथल्या त्रिवेणी संगमावर हा कुंभमेळा होत असतो. अलीकडेच उत्तर प्रदेश सरकारनं कुंभमेळ्यासाठी त्रिवेणी संगमावर एक विशेष घाट बांधला होता. या घाटावर आता बोटी देखील उपलब्ध आहेत. गंगा आणि यमुना या नद्यांचा प्रवाह जेव्हा कमी होतो तेव्हा भाविक बोटीतून संगमावर जातात आणि तिथे आंघोळ देखील करतात. पूजेबरोबर भाविक तिथे इतर विधी देखील करतात. ते त्यांच्या नातेवाईकांच्या अस्थी देखील तिथे वाहायला घेऊन येतात. वेगवेगळ्या आखाड्यांनी शेकडोच्या संख्येने आपले मोठे मोठे तंबू तिथे उभारले. काही तंबू तर अनेक एकरांमध्ये पसरलेले आहे. तिथे साधू संतांनीही तंबू उभारलेले आहे. तिथे बसूनच ते साधू संत पूजापाठ करत असतात.
शहराचे एडीजी भानु भास्कर यांनी दिलेल्या माहितीनुसार विविध दिशांनी येणाऱ्या एकूण सात मुख्य मार्गांनी मेळा परिसरात प्रवेश करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. कुंभमेळा परिसराजनिक या महामार्गावर वाहनांसाठी शंभरहून अधिक ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये जौनपूर, वाराणसी, मिर्झापूर, रिवा, चित्रकूट, कानपूर, फतेहपूर, कौशांबी, कौशांबी आणि लखनौ प्रतापगड मार्गांचा समावेश आहे. याशिवाय भाविकांची गर्दी हाताळण्यासाठी प्रयागराजला दिल्ली, मुंबई, चेन्नई आणि कोलकाता यासारख्या मोठ्या शहरांशी जोडण्यासाठी शेकडो रेल्वे गाड्या चालवण्यात आल्या. मोठ्या संख्येनं विशेष रेल्वेही चालवल्या जात आहे. उत्तर प्रदेश परिवहन मंडळही सुमारे सात हजार बसची सुविधा पुरवत आहे. गंगा नदीच्या एका काठाला दुसऱ्या काठाशी जोडण्यासाठी पिपा पूल म्हणजेच पोटून पूल देखील बनवलाय. यावेळी त्यांची संख्या वाढवून तीस इतकी केली आहे. प्रत्येक पुलाला एक वेगळं नाव देण्यात आलंय. मात्र इतकी काळजी घेऊन सुद्धा ही गर्दी आटोक्याच्या बाहेर गेली. करोडोच्या संख्येने लोक सध्या प्रयागराजला जात आहे. अशीच आता काही दिवसापूर्वी या मेळ्यामध्ये आग सुद्धा लागली होती. मात्र त्यामध्ये कोणाचीही जीवितहानी झाली नाही किंवा कोणाचंही जीवाचं नुकसान झालं नाही. आता प्रयागराजमध्ये इतकी गर्दीची लाट उसळलेली आहे की त्या चेंगराचेंगरीमध्ये लोकांचा अक्षरशः मृत्यू व्हायला लागला. आधी आग लागली आणि त्यानंतर परत आता चेंगराचेंगरीमुळे लोकांचा मृत्यू व्हायला लागला. त्यामुळे सामान्य माणसाच्या सुरक्षेचा प्रश्न प्रयागराजमध्ये सध्या सरकारपुढे उपस्थित झाल्याचं दिसून येत आहे. अखिल भारतीय परिषदेचे अध्यक्ष महंत रवींद्र पुरी यांनी आज बुधवारी सकाळी माध्यमांशी बोलताना या घटनेमुळे मौनी अमावस्या स्नान रद्द केल्याचं माध्यमांना सांगितलं. रवींद्र पुरी म्हणाले, पहाटे झालेली गोष्ट तुम्ही पाहिली असेल, ती पाहता मौनी अमावस्येचं स्नान होणार नाही असा निर्णय घेण्यात आलाय. मौनी अमावस्येच्या स्नानासाठी सर्व साधू संत तयार होते. मात्र झालेल्या घटनेकडे पाहता आता स्नान रद्द करण्याचा निर्णय जनहितासाठी घेण्यात आलाय. अमावस्याचं मौनी स्नान जरी रद्द झालं असलं तरी प्रयागराजमध्ये अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी वाढत असल्यानं प्रशासनासमोर एक नवं आव्हान उभं आहे. तरी सुद्धा प्रयागराजला जाणाऱ्यांची गर्दी अजूनही थांबली नाही. अजूनही सातत्यानं लोक प्रयागराजला जातच आहे. मात्र तरी सुद्धा सामान्य माणसाच्या सुरक्षेचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित आहे. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? या बाबतीत सरकारने अजून काय उपाययोजना राबवायला पाहिजे, याबद्दल एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? तुमचा तो विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे लेटेस्ट अपडेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.